सर्व हेतवे या माझ्या चॅनल परिवारातील सर्व सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. आजच्या दिवसातील एंजल्सची एनर्जी काय आहे, एंजल्स आपल्याला काय सांगू इच्छितात, काय मार्गदर्शन करू इच्छितात पाहूया. स्वस्थ रहा, मस्त रहा, जबरदस्त रहा. सगळ्यात महत्त्वाचं सकारात्मक रहा, आनंदी रहा. येस, आज तुम्हाला एंजलला काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही विचारू शकता. तुम्ही तुमच्या मनात प्रश्न धरा. हा व्हिडिओ बघत असताना तुमच्या मनात जो प्रश्न आहे त्या प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओमार्फत शोधण्याचा, ते समजून घेण्याचा प्रयत्न करा. Angel please answer. Angel please give me answer. Angel please. आज एंजल्स व्ह्युअरला काय मार्गदर्शन करत आहेत, काय सल्ला देत आहेत पाहूयात आपण. Angels please answer. Angels give me some cards. Angels मला योग्य तो सल्ला द्या. Angels give me answer. Angels give me one card please. Angels give me one card. Give me one more card. Unlikely. ठीक आहे. टॉप ऑफ the bottom आले अनलाइकली. येस, पहिलं तर कार्ड खूप पॉझिटिव्ह आणि खूप सकारात्मक आहे. Ask ask for help from others. There is something better. No need to worry. Within next few weeks success. Yes, success तर तुमच्याकडे येतोच आहे. सक्सेस तुम्हाला मिळणारच आहे. अबेंडन्स तुम्हाला मिळणार आहे. सक्सेस तुम्हाला मिळणार आहेत. येस, खूपच छान आणि खूपच पॉझिटिव्ह कार्ड्स आहेत. आज दोन एनर्जी आली आहेत. विदिन नेक्स्ट फ्यू वीक्सची पण एनर्जी आहे, फ्यू वीक्स पण आहे आणि फ्यू मंथ्स पण आहे.
काहींच्या बाबतीत काही आठवड्यामध्ये आणि काहींची एनर्जी असू शक अस अशी असू शकेल की काही महिन्यांमध्ये तुमचं इच्छित कार्य हे पूर्ण होणार आहे किंवा त्या मार्गावर ते काय म्हणायचं चालू होणार आहे ते काम, अशा अर्थाने घेऊयात आपण. अनलाईकली आले आज, अनलाईकचं अनलाईकलीचं कार्ड आलं आहे टॉपला आणि आस्क फॉर फ्रॉम अदर्स. आजचं प्रेडिक्शन पाहूयात. कदाचित व्ह्युअर्सचं थोडंसं असं झालेलं आहे की आपण म्हणतो थोडंसं दृष्टिकोन बदलणं किंवा ज्या तुमच्या समोर संधी आहेत किंवा जे काम तुम्ही करता आहात तर जे तुम्ही करायचं नाही किंवा जी गोष्ट तुमच्यासाठी नाही आहे आत्ता त्या गोष्टीकडे तुमचं लक्ष आहे, तर प्लीज असं करू नका. असा एकदम स्पष्ट मेसेज दिला एंजल्सने. अशी एखादी कुठली तरी गोष्ट किंवा एखादी कुठली तरी कृती, एखादा निर्णय असा आहे किंवा तुमच्यासमोर, ते कुठल्याही बाबतीत असू शकतं, तुमच्या कामाच्या बाबतीत, व्यक्तींच्या बाबतीत, कुठल्या निर्णयाच्या बाबतीत, की तो तुम्ही घेऊ नयेत, ते तुमच्यासाठी नाही असं ते स्पष्ट सांगतायत. दुसरा मार्ग बघा, दुसरीकडे बघा, जे तुमच्यासाठी आहे, जे तुमच्यासाठी चांगलं आहे, ज्याच्यामुळे तुमच्या आयुष्यात समृद्धी येणार आहे, आनंद येणार आहे, यश येणार आहे, नावलौकिक येणार आहे. येस, सक्सेस आणि अबंडन्सचं कार्ड आलेलं आहे. एक खूपच सुंदर म्हणजे आजचं प्रिडिक्शन. ज्याच्याकडे तुमचं लक्ष आहे आत्ता किंवा ज्यावर तुम्ही आत्ता काम करताय की जी गोष्ट तुमच्यासाठी नाही आहे अशा गोष्टीवर आत्ता तुमचं लक्ष केंद्रित आहे, अशा गोष्टीवर तुम्ही काम करताय जे तुमच्यासाठी त्याहीपेक्षा कितीतरी पटीने छान, सुंदर किंवा चांगला आहे, तुमच्यासाठी ते योग्य आहे, की ज्या गोष्टीमुळे तुम्हाला सक्सेस आणि अबंडन्स मिळणार आहे अशा गोष्टीकडे लक्ष द्या. जे तुमच्यासाठी नाही त्याच्याकडे लक्ष देऊ नका. कॉम्प्रोमाइज कसं असतं हे मी गो मागेही सांगितलं होतं, प्रत्येक गोष्ट आपल्या मनाप्रमाणे घडत नसते किंवा जर कम्पेअर केलं दोन विचारांमध्ये, दोन किंवा दोन आत्ता तुमच्या पुढे दोन मार्ग आहेत, दोन निर्णय आहेत. व्हॉटेवर तुम्ही काय विचार करता त्यावर अवलंबून आहे. दोन कार्य आहेत, दोन संधी आहेत. थोडीशी त्याच्यामध्ये तुलना करा. मी या कामाबरोबर किंवा या व्यक्तीबरोबर, या संधीबरोबर माझं आयुष्य कसं असेल, माझं ते काम कसं असेल, मी कितपत माझ्या ध्येयापर्यंत जाईल, ते माझं आयुष्य कसं असेल आणि या संधीबरोबर माझं आयुष्य कसं असेल, असं तुम्हाला कम्पेअर करायची आहे. थोडीशी तुलना करा त्याच्यामध्ये. शांत चित्ताने, शांत डोक्याने विचार करा पूर्णतः. पण नक्कीच असं काहीतरी आत्ता तुमच्या आयुष्यात आहे की ज्या गोष्टीकडे तुम्ही नाही जायला पाहिजे तिकडे तुमचं लक्ष आहे आणि ज्या गोष्टीमुळे तुम्हाला सक्सेस मिळणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला यश मिळणार आहे, अबंडन्स मिळणार आहे, ते थोडंसं तुम्ही इग्नोर करताय, तिकडे तुमचं लक्षच नाही आहे. हा खूप छान मेसेज त्यांनी दिलेला आहे. माझ्या प्रत्येक व्हिडिओमधून मी सकारात्मक विचार आणि एंजल्सचे मॅसेजेस तुम्हाला देत असते. ते तुमच्यापर्यंत पोचत असतील, तुमचा त्यांच्यावर विश्वास असेल, तुम्ही ते कृतीत आणत असताल, तुमचा एंजल्सवर विश्वास असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्वामी ओम.